अवैध वाळू विरोधात कारवाई सुरूच. 2 दिवसात 2200 ब्रास अवैध वाळू जप्त. सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा येथील अवैध वाळू विरोधात कारवाई करण्यात येत आहे. गेल्या 2 दिवसात केलेल्या विविध कारवाईत तब्बल 2200 ब्रास अवैध वाळू जप्त करण्यात आली आहे. ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. सदर जप्त केलेली वाळू शासकीय कामे तसेच घरकुल किंवा अन्य कामांसाठी आवश्यक असलेल्या जागीच लिलाव करून देण्यात आली आहे. महसूल विभागाने गेल्या 2 दिवसात केलेल्या कारवाईत दिग्रस बुद्रुक येथे 500 ब्रास, निमगाव वायाळ येथे 1000 ब्रास आणि नारायणखेड येथे 700 ब्रास अशी एकूण 2200 ब्रास अवैध वाळू जप्त केली आहे. जप्त करण्यात आलेली वाळू त्याच ठिकाणी लिलाव करून संबंधितांच्या ताब्यात देण्यात आली. ही वाळू 3 दिवसाच्या आत उचलण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, महसूल प्रशासन, परिवहन विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी संयुक्त मोहिमेदरम्यान संयुक्त कारवाई केली. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.